शासकीय माध्यमिक आश्रमशाळा मुरंबी व शिरसगाव यांच्या संयुक्त विद्यमाने रानभाज्या महोत्सव चे मोठ्या उत्साहात आयोजन. दिनांक 9/7/2025 रोजी सकाळी ठीक 12 वाजता शिरसगाव आश्रमशाळेतील बहुउद्देशीय सभागृहात शिरसगाव आश्रमशाळेतील माननीय मुख्याध्यापक श्री दीपक भास्कर तसेच मुरंबी आश्रमशाळेतील मुख्याध्यापिका श्रीमती शीतल खंडे दोन्ही यांच्या मार्गदर्शनाखाली माता सरस्वती यांच्या प्रतिमेचे पूजा करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. दोन्ही शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध प्रकारच्या रानभाज्या बनवून आणल्या होत्या. यामध्ये एकूण 28 प्रकारचे स्टॉल लावण्यात आले. यामध्ये आश्रमीय विद्यार्थी तसेच डे स्कॉलर विद्यार्थी यांनीही रानामधून विविध प्रकारच्या रानभाज्या तसेच त्या रानभाज्या कशा पद्धतीने तयार करतात याची माहिती दिली. त्या रानभाज्या कोणत्या ठिकाणी सापडतात तसेच रानभाज्या खाल्ल्यामुळे कोणत्या प्रकारचे खनिजे आपणास मिळतात, रानभाज्या खाल्ल्यामुळे कोणते रोग आपणास होत नाहीत याची माहिती विद्यार्थी यांनी आलेल्या पाहुण्यांना दिली. रानभाज्यांची विक्री करीत असतात विद्यार्थ्यांना बाजारपेठमधील व्यवहार, नफा तोटा इत्यादी घटकांचा सहज अभ्यास झाला. एकाच ठिकाणी विविध प्रकारच्या रानभाज्या खाण्यासाठी विद्यार्थी तसेच शिक्षक यांना योग आला. यामध्ये अंबाडी, तेरा, वास्ता, खुरसणी, तांदूळ जिरा, माठभाजी, कौदर, पेंढरा, मोहट्याची भाजी, तेऱ्याची पातवड, लोती भाजी, अकराची भाजी, उडीद डाळ, भोकुर्ले, आळिंब, कुळीथचे बेसन तसेच नागली भाकरी, तांदुळाची भाकरी, बाजरीची भाकरी असे विविध प्रकारच्या रानभाज्या आणि विविध पदार्थ खाण्याचा आनंद खवय्ये यांना मिळाला. हा कार्यक्रम संपन्न करण्यासाठी दोन्ही शाळेतील शिक्षक तसेच अध्यक्षक आणि अध्यक्षिका व बहुउद्देशीय कर्मचारी यांच्या सहकार्याने कार्यक्रम संपन्न झाला. नेटवर्क मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी वैभव गायकवाड.
आंबाडी आली, आंबाडी. या आपल्याला.